गणपती बाप्पा.
आहे. आपण हे हिंदू एक असं भडकवण्यापेक्षा सर्व जातीच्या धर्मांना नेऊन लोक कसं पुढे जाता येईल ह्या विचारावर चाललं तर बरं होईल, मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
की लोकमान्य टिळक ज्यावेळेस 10 दिवस गणपती बसवायचे, त्या 10 दिवसात काय करायचे?
त्या काळात आपण तर नव्हतो.
रामकृष्ण हरी मंडळी, Abhi Pawar Thought's या चॅनलमध्ये स्वागत आहे. तब्बल 6 महिन्यानंतर आपण या चॅनलवरती परतलोय आणि आज आपण Solapur आतल्या काही मंडळांना प्रश्न विचारला जाणार आहोत आणि ते प्रश्न काही कार्यकर्त्यांवरही असतील, आपली आपली संस्कृती विसरत चाललोय का त्याच्यावरतीही असतील. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओकडे वळूया. आपल्या मंडळाचं नाव काय?
ओम गर्जना युवा शक्ती व सामाजिक व संस्था गणेशोत्सव मंडळ.
ओमकार प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट संचलित एकता गणेशोत्सव मित्र मंडळ, नवसाचा गणपती.
इतकं मोठं
हा ट्रस्ट आहे ना आपलं ट्रस्ट
ना.
पत्रातालीम युवक तरुण मंडळ.
किती वर्षापासून गणपती बसवतात आपण?
टोटल आता आपले 33 वर्ष पूर्ण झालेत.
मंडळाची स्थापना जवळपास स्वातंत्र्यपूर्वीच्या काळातली आहे.
2006 साली स्थापना झाली.
म्हणजे हा मंडळ स्वातंत्र्यपूर्वी काळीचा आहे.
जवळपास आपल्या मंडळाला 140 वर्षापासूनची परंपरा आहे आणि त्याच्यानंतर आता हे मध्यवर्ती महामंडळ पण चालू केलं आपण, त्याला पण जवळपास 60 ते 70 वर्षांची परंपरा आहे.
मंडळासाठी महत्वाचं कोण, संस्थापक की अध्यक्ष?
संस्थापक महत्वाचं असते.
मंडळासाठी तसं संस्थापक हे नाही किंवा अध्यक्ष हे महत्त्वाचं नाही. मंडळासाठी प्रत्येक एकाने एक कार्यकर्ता, जो लहान मुलापासून आता जिथं बसलेत त्यापासून मोठ्या अध्यक्ष संस्थापकापर्यंत किंवा जो आधारस्तंभ असतील, सगळे सगळे महत्त्वाचे आहेत. एखाद्या वेळेस अध्यक्ष संस्थापकापेक्षा हे जे कार्यकर्ते आज इथं बसले आहेत ते सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत. आता तुमच्यासमोर अध्यक्ष बी नसेल किंवा संस्थापक बी नसतील, पण कार्यकर्ते.
अगदी खूप चांगल्या प्रकारे उत्तर दिलं दादांनी, कारण अपेक्षित असं उत्तर होतं हे. गणेश उत्सव हा पारंपरिक असावा का DJ?
मी ते मुद्दा बोलणारच होतो.
पारंपरिक, कारण की आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे.
आणि यावर्षी जवळपास 1.5 लाखाचे 30 ढोल विकत घेतले आहेत. आपण पूर्ण डीजेशी आपला संबंध पूर्ण कट केला आहे आणि पारंपरिक वाद्य जे ढोल ताशा पथक आहे, जो पुण्याप्रमाणे जी शिस्त संस्कृती आहे ती आपण इथे आता रुजवण्याचा ह्या वर्षीपासून प्रयत्न करीत आहोत. आपल्या इथे लहान मुलापासून 8 ते 10 वर्षाच्या मुलापासून 34-35 वर्षाच्या मुलापर्यंत, म्हणजे व्यक्ती पण मुलगा म्हणता येणार नाही त्यांना.
अरे कहना क्या चाहते हो?
जे पूर्वी काळापासून जे आमचे वडीलधारी मंडळी जे हाफ चड्डी बनेल याच्यावरती जी lezim सुरू होती, त्याचे आता फुल पॅन्ट आणि नेहरू कुर्ता याच्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. पूर्वीपासून जशी लेझिमचे आमचे डाव चालू, आजही तसे डाव चालू आहेत. आजची पिढी ही लेझिमसाठी आग्रही आहे. आमचं वाद्य हे पूर्ण पारंपरिक असतं, ना अर्गजा ना गुलाल ना काय, सर्वांना संदेश देण्यासारखं आमची मिरवणूक असते.
तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा कोणी सुरू केला?
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात
लोकमान्य टिळकांनी केलं.
म्हणजे गणेशोत्सव परंपरा ही घरगुती चालूच होती, परंतु ज्यावेळेस इंग्रजांनी लोकांना जमावबंदी टाळली होती त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी 1991 साली सार्वजनिक प्रमाणे गणेशोत्सव सुरुवात केली.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा लोकमान्य टिळकांनी सुरू केला. ते ज्यावेळेस पहिल्यांदा Solapur आत आलते त्यांनी भेट दिली ते आजोबा गणपतीला. मग त्यांना ज्यावेळेस कळालं पत्रा तालीम महामंडळ असा असा आहे, जो गणेश उत्सव साजरा करतो लेझिम पथकानुसार, हो सार्वजनिक करतो.
सार्वजनिक करतो.
मग त्यांनी त्या काळी पत्रा तालमीला भेट दिली व इथला लेझिमचा ताफा बघून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी सुद्धा या गणपतीचं नामकरण केलं की तिकडं आजोबा म्हणतात म्हणून त्यांच्या वरचढ इकडची पब्लिक आहे, त्यामुळे या गणपतीचं नाव पंजोबा गणपती असं पडलं.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा टिळकांनी सुरू केला, पण त्याच्या मागचा उद्देश काय होता? चालू
लोकांना एकत्रित करण्याचा.
काय होता?
कारण काय, एकत्र लोक यायला पाहिजे, एक मोठी संघटना व्हायला पाहिजे, आपल्या भागातले लोक एकजुटीने राहायला पाहिजे. तो उत्सव त्या निमित्ताने ते साजरा करण्यात आला की लोकांचे एकोपा आल्यानंतर एक प्रेम वाढेल, एकमेकाचा विचार पुढे नेता येईल, आपण सामाजिक बांधिलकीमध्ये राहता येईल, असं त्यांचे एक विचार होते.
त्याचा मागचा उद्देश असा होता की जी आपली हिंदू संस्कृती आहे ती जपली गेली पाहिजे. परत जे आपले लोक विखुरले जात आहेत ते सर्वजण सण ह्या सणामुळे जर एकत्र येत असतील तर आपला एकोपा वाढेल, हा त्यामागचा उद्देश होता. त्या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी हा उत्सव चालू केला होता.
अगदी खूप खूप चांगल्या प्रकारे दोन प्रश्नांची उत्तर बरोबर आलेत. असा शेवटचा प्रश्न असा आहे, आपण मंडळात गणपती किती दिवस बसवतो?
कधी 10 दिवस बसतो, कधी 11 दिवस बसतो.
अगदी त्या 10 दिवसात आपण काय करतो?
मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, अवयवदान आणि लहान अनाथ आश्रम असतात तिथे प्रसाद वाटप, खाऊ वाटप, मंडळात महिलांसाठी महाआरती.
महिलांच्या हस्ते महाआरती असते, दीपोत्सव साजरा करतो आपण. परत लहान मुलांसाठी वगैरे स्पर्धा वगैरे ठेवतो आपण. मनोरंजनाचे कार्यक्रम वगैरे होतात आपल्या इथे.
तसेच आपण लहान मुलांसाठी वगैरे क्रीडा स्पर्धा वगैरे असते, त्यात बाकीचे मंडळ किंवा म्हणजे असं आपण गिफ्ट वगैरे नॉर्मल गिफ्ट द्यायच्या ऐवजी आपण शैक्षणिक सामान देतो, जे त्यांनाच परत पुढे आपल्या शिक्षणामध्ये उपयोगी येतील. सांस्कृतिक शैक्षणिक अशा दोन्ही बाजूंनी आपलं मंडळ प्रयत्न करीत असतं.
अशा 10 दिवसात वेगवेगळे कार्यक्रम आपण घेत राहतो.
हो, वेगवेगळे कार्यक्रम.
आपल्याला काय वाटतं की लोकमान्य टिळक ज्यावेळेस 10 दिवस गणपती बसवायचे, त्यांनी त्या 10 दिवसात काय करायचे?
लोकमान्य टिळकांचा एकच उद्देश होता की हा एक गणपतीने स्थापना केली, अशा अनेक गणपती स्थापना व्हायला पाहिजे, अशा अनेक लोकांपर्यंत पोचायला पाहिजे, असं म्हणून ते सगळं जगभर त्यांचा संदेश पोचला. आज त्यांच्या वाटचालीवर लोक चालत आहेत की त्या लोकांचे त्याग होते. ते लोक त्यावेळेचे लोक असे होते की मला नाव मिळेल का, मला काय मिळतं का, मी अध्यक्ष होईल का, असं काय कुठलीच भावना नव्हती. ते लोक त्या पद्धतीने ते लोक काम करत गेले, त्यामुळं त्यांचं आज नाव अमर राहिलं.
जागृती केली पाहिजे, महिला सक्षमीकरणासाठी कार्यक्रम ठेवले पाहिजेत. अगदी अशा काही गोष्टी आत्ताच्या मंडळांनी राबवल्या पाहिजेत ज्याची ह्या काळाला गरज आहे.
अगदीच अगदीच. त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस ब्रिटिशांचं आपल्यावरती राज्य होतं त्यावेळेस जमावबंदी करू देत नव्हते. त्या अर्थानेच गणपती बाप्पांना सार्वजनिक म्हणजेच रस्त्यावरती बऱ्याचशा हिंदूंना कसं आणायचं, एकत्रित आणायचं, जे की जातीपातीत अडकून पडलेले.
तसं व्याख्याने पोवाडे वगैरे त्या टायमात वगैरे केले असतील, जे तरुण पिढीत जे एक जोश, एक ठिणगी जी हे करायची होती क्रांतिकारकांसाठी वगैरे, त्यावेळेस त्यांनी त्यात केलं असेल का? तर जे फडके वगैरे होते किंवा चाफेकर बंधू, चाफेकर क्लब, तो सर्व पुण्याच्या एरियातला जो त्याच ठिकाणी गणेशोत्सवाची सुरुवात, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती.
अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे आज घटनेवर आपण देश चालवतो आणि लोकमान्य टिळकासारखे त्या विचारावर आपण गणपती बसवतो.
अगदी अगदी.
आम्ही दोन व्याख्यान ठेवलेत. मुलीचं तुम्ही चांगलं
वा, खूप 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 चांगल्या प्रकारे तुम्ही उत्तर दिलेलं आहे काका, आणि व्याख्यान ठेवलेत हे मला अतिशय खरंच मनाला चांगलं वाटलं. कोणत्या विषयावरती ते टॉपिक असणार आहे तुम्ही सांगताल?
कोणत्या विषयावर टॉपिक असून म्हणण्यापेक्षा चांगला प्रश्न आहे तुमचा. माझा विषय असा होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापना केलेले माणसं आहेत, सगळे जाती धर्मा केलेले, ते कधी विसरता कामा नये. त्यांच्या महाराष्ट्रावर, महाराष्ट्र राज्यावर, आपल्या देशावर फार मोठे उपकार आहेत. महाराजासारखे इतिहास कोणी करू शकले नाहीत. महाराजांचे कुठंतरी विसरत चालल्या म्हणून मी स्वतः ते व्याख्यान शिवाजी महाराजावर चारित्र्यावरच मी ठेवलेलं आहे.
अगदी.
आणि डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे व्याख्यान छत्रपती शिवाजी महाराजांपासून काय शिकावे ह्या विषयावर मी व्याख्यान केलं.
शिवरत्न शेटे सरांकडे एकदम कडवट इतिहास, म्हणजे प्रॉपर काहीही तोडमोड न करणारे शिवरत्न शेटे सरांचं इथं व्याख्यान ठेवलेलं आहे आणि ते खूप चांगल्या प्रकारे आपल्या मंडळाच्या वतीने आपण प्रसार करूयात सोशल मीडियाच्या माध्यमातून. आपण तारीख वगैरे काय असेल ती कळवलं तर बरं. 13 तारीख.
13 तारखेला सायंकाळी 7 वाजता पूजा झाल्यानंतर ते व्याख्यान सुरुवात होईल आणि 14 तारखेला परत 7 वाजता वसंत हंकारे. आज मुलीचे तुम्ही मागा प्रश्न विचारलो, मुलीसाठी मुलांसाठी, खरं तर वसंत हंकारेंचे प्रबोधन आज चांगल्या पद्धतीचा महाराष्ट्रभर चालतोय आणि तशा व्याख्यानकर्त्याचं आम्ही व्याख्यान गेल्या 2-3 महिन्यापासून आपण पाठपुरावा करून हे व्याख्यान आम्ही मिळवलं आणि खरं त्या मुलीसाठीच त्यांचं व्याख्यान असतंय, मुलांसाठी व्याख्यान असतंय.
अगदी.
त्यांचा विषय असा आहे, बाप समजून घेताना,
होय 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 होय, त्यांचं बऱ्याच सोशल मीडियाला खूप त्यांची पॉप्युलॅरिटी आहे, आम्ही बघितलेलं आहे त्यांचं.
बाप समजून घेताना ह्या विषयावर त्यांनी या व्याख्यान आम्ही ठेवले.
बरेच जण डोळ्यातनं पाणी काढतात त्यांच्या व्याख्यानात.
निदान 100 मुली घडण्यापेक्षा 10 मुली चांगले घडले, 10 मुलं चांगले घडले तर बस आहेत. हेच प्रबोधन आमच्या मंडळाचं आहे असं मला वाटतंय.
ते काही मंडळ उभा करत असतो, ज्यावेळेस तुम्ही मगाशी म्हणलात की संस्थापक आणि अध्यक्षपेक्षा कार्यकर्ता महत्वाचा, तसं मंडळ स्थापना करताना तुम्हाला कार्यकर्त्यांना काय म्हणून अशी अडचण येते सारखी?
बरोबर.
अडचणीचा असा काही विषय नाही, कारण गणेशोत्सव हा असा एक सण आहे जिथे सगळेच तरुण असू द्यात किंवा ज्येष्ठ वगैरे सगळे मिळून मिसळून मंडळासाठी काम करतात. सगळ्यांचा सहभाग एकदम मोलाचा असतो, त्यामुळे अडचण नावाचा काही प्रकार नाही आपल्याकडे.
कारण की
तुम्हाला काय अडचण आली आतापर्यंत कशी?
आम्हाला अडचण एकच आहे की
म्हणजे मंडळ चालवणं एक मल्टीबिलियन कंपनी चालवण्यापेक्षा अवघड आहे. का तर तिथं जे CEO जे डायरेक्शन देईल ते लोक ऐकतात, परंतु आपल्या मंडळात तसं नाही. प्रत्येक कार्यकर्ता हा उत्साही असतो. प्रत्येक कार्यकर्त्याला काही ना काहीतरी उत्साही, म्हणजे ज्याने मंडळाचं नाव होईल अशी करायची असते.
महापालिका यांनी जे रस्ते ते रोडला गणपतीला मिरवणुकीमध्ये होणारा अडथळा, वायरिंग किंवा झाडे या सर्वांची आहे ना महापालिकेने दक्षता घेतली पाहिजे. सर्वांसाठी पाण्याची सोय केली पाहिजे, सर्वांसाठी टॉयलेटची सोय केली पाहिजे. जे येणारे भक्त असतात गणपती मिरवणूक बघण्यासाठी त्यांची व्यवस्था महापालिकेने केली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतं की सध्याला आपण आपली संस्कृती आणि आपले काही महापुरुष विसरत चाललोय?
आपण महापुरुष विसरत चाललोय.
नाही, आपण महापुरुष किंवा आपली संस्कृती विसरतोय असं नाही. एक जे मॉडर्नायझेशन आहे, जे US culture आहे, ते आपण गैरप्रकारे आपण आपल्यात इम्प्लिमेंट करत आहोत. ते जे फॉरेन कंट्रीज आहेत ते आपली जी संस्कृती आहे त्यांनी आपली कल्चर अडॉप्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आपले जे नवीन जी जनरेशन आहे ती त्यांचं जो कल्चर त्यांनी सोडत आहेत मागं, ते आपण ते अडॉप्ट करायला प्रयत्न करत असल्यामुळं हे जे आता जे तुम्ही जे किस्से बोललेत बांगलादेश अथवा जे सर्वच गोष्टी ते एक त्याचा परिणाम असं माझं वैयक्तिक मत.
आपल्या डोक्यात एक हिंदुत्व आणि हिंदू आपल्या डोक्यात एक पेरलं जात आहे. आपल्याला जे महापुरुष आपल्यासाठी काय केले त्याचे विचार जर लोकांपर्यंत आणले तर आपलं खरं देश पुढे जाईल असं मला वाटतंय.
काही आता जे तरुणाई आता जे नवीन युगात आता DJ वर तालावर ते पारंपरिक हा गणेशोत्सव पारंपरिक खेळावर लोकमान्य टिळकांनी चालू केलेला आहे. त्याला तरुणाईंनी वेगळा रंग देण्याचं काम करू नये. जो आपला पूर्वीपासून चाललेला झालेला आहे गणेशोत्सव तो पारंपरिकच करावा.
तर तुम्ही मंडळी बघताय, आपण बाहेर जाऊन प्रत्येकाला प्रश्न विचारले, Solapur ची माणसं खरंच संस्कृती जपतायत. आपण अशाच प्रकारे भाग दुसरा काढायचा की कमेंट करून नक्की सांगा, नाहीतर दुसऱ्या टॉपिकवरती व्हिडिओ आणायचा का हेही कमेंट करून सांगा. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.